तापी नदीच्या पात्रात अठ्ठावीस वर्षीय युवक बुडून मयत, शहर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद. शिरपूर तालुक्यातील सावळदे येथील तापी नदी पात्रात अठ्ठावीस वर्षीय युवक बुडून मयत झाल्याची दुर्दैवी घटना वीस मार्च रोजी सकाळी उघडकीस आली असून शहर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. दीपक अशोक निजरे अठ्ठावीस राहणार विश्वसिंधू नगर मांडळ शिवार शिरपूर असे मयत झालेल्या युवकाचे नाव आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार शिरपूर तालुक्यातील मांडळ शिवारात हेमंत ओंकार महाजन यांच्याकडे भावाचा मुलगा दीपक अशोक निजरे हा लहानपणापासूनच शिक्षणासाठी राहत होता. दरम्यान एकोणीस मार्च रोजी रात्री तो जेवण केल्यानंतर करवण नाक्यावर जातो असे सांगून घरातून बाहेर पडला. मात्र तो रात्री उशिरापर्यंत घरी परतला नसल्याने कुटुंबियांनी त्याचा शोध घेतला. दरम्यान दीपकची एम एच अठरा डी एन झिरो नऊ बेचाळीस क्रमांकाची दुचाकी सावळदे येथील पुलाजवळ आढळून आली. मात्र दीपकचा कुठेही पत्ता लागला नाही. वीस मार्च रोजी सकाळी शोध घेतला असता तो तापी नदीच्या पात्रात बेशुद्ध अवस्थेत आढळून आला. त्यास तात्काळ रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. पुढील तपास police head constable Sachin Mali हे करीत आहे.